आज आपण बनवतोय मस्त रसरशीत बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे पाव किलोच्या प्रमाणात खव्याचे गुलाबजाम घरच्या घरी. एकदम सिंपल रेसिपी आहे. पाव किलो खवा असेल तर दोन कप साखर, अडीच कप पाणी घेऊन छान वितळवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे दोन लिंबाच्या रसाची ड्रॉप, जेणेकरून साखरेमध्ये जी काही घाण असेल ते निघून जाते आणि आपला पाक एकदम क्लिअर होतो. आता पाक थंड झाल्यानंतर याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची, हवं तर तुम्ही गुलाबजल पण टाकू शकताय. आता आपण गुलाबजाम तयार करून घेऊया. त्यासाठी घेतलेला आहे पाव किलो खवा, दोन चमचे मिल्क पावडर आणि चार चमचे मैदा. तर मैद्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. आता जर तुमचा खवा जास्त पातळ किंवा घट्ट असेल त्याप्रमाणे कमी जास्त होऊ शकते. आता हे सर्व टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे. हवं तर तुम्ही खायचा सोडा पण टाकू शकता एक चिमूटभर. तर छान मिक्स करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ आणि हव्या त्या शेपमध्ये गुलाबजाम तयार करून घ्यायचे आहेत. आणि तेलात किंवा तुपामध्ये मंद गॅसवर गोल्डन ब्राऊन छान कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला पाकामध्ये टाकून साधारण एक दोन तासासाठी याला मुरवून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त रसरशीत गुलाबजाम रेडी होतील. तर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अजून पण Rupali kitchenला फॉलो केलं नसेल तर नक्कीच करा, म्हणजे असेच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीज बघायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका.